तर मित्रांनो, बकासूरच्या भेटीला काल सोनपाड्याचा सोन्या हा आला होता. तर नक्की भेटीचं कारण काय असणार आहे? काय येत्या अ, मैदानामध्ये ही जोडी दिसणार का आपल्याला पळताना? या याबद्दल सर सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नमस्कार, मी प्रशांत, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर नक्कीच मित्रांनो, आपण थंबनेलवरनं आणि या पुढ- समोर टाकलेल्या व्हिडिओवरनं लक्षात आले असेल की नक्की विषय काय असणार आहे. तर काल सोनपाड्याचा सोन्या हा बकासूरच्या भेटीला गेला, बकासूरच्या दावणीला त्याला बांधलेला होता काल. तर मित्रांनो, सर्वांना प्रश्न पडला असेल की सोनपाड्याचा सोन्या हा बकासूरच्या भेटीला का आला असेल. तर नक्कीच मित्रांनो, बकासूरचा गुरु म्हणण्यात काय हरकत नाही, गुरु मोठा भाऊ हा आहे सोन्या. तर नक्कीच येत्या काळामध्ये येत्या म मैदानामध्ये ही जोडी ती पळताना दिसणार का? तर नक्कीच दिसणार मित्रांनो, कारण की काही का सोन सोन्या तर तुम्हाला माहीतच आहे किती काळ गाजवलेला त्यांनी मागचा. अलीकडच्या काळात तो आता कमी दिसून येतोय, कारण तेव्हा त्याचं वय पण झालेलं आहे. आता मध्यंतरी तो निवृत्ती पण घेणार होता बैलगाडी क्षेत्रातनं, पण परत कमबॅक केला. तर नक्कीच मित्रांनो, ही आगामी मैदानामध्ये ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. तर बघूयात या शिष्य आणि गुरुची जोडी काळ पुन्हा काळ गाजवते की नाही. तर नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.